नमस्कार मंडळी, karishmas mejwani मध्ये आज आपण कोणतीही रेसिपी न बघता एक कॉमन प्रॉब्लेमवरती घरगुती दोन उपाय बघणार आहोत. अगदी साधे सोपे उपाय आहेत आणि प्रॉब्लेम मात्र मोठा आहे. काय होतं की फार वेळेस आपल्या घरामध्ये झुरळे होतात आणि जास्त करून स्वयंपाक घरामध्ये बघितलाच असाल की रात्री लाईट घालवल्यानंतर ही झुरळे मोठ्या प्रमाणात येतात आणि पाणी पिण्याच्या ग्लासवरती, शिजवलेल्या भांड्यावरती, अन्नावरती पूर्ण धुमाकूळ घालून टाकतात.
आणि तुम्ही बघितलं.
तर आपण मार्केटमधले भरपूर असे औषधे वापरतो पण त्यांचा काहीसुद्धा फरक होत नाही. पण आज आपण अशीच दोन घरगुती कमी किमतीची उपाय बघणार आहोत जे तुम्ही करून घरातली झुरळे नक्कीच घालवू शकता. तर पहिला उपाय बघूया. पहिला लिंबू घ्यायचा आहे आणि लिंबू सगळ्यांच्या घरामध्ये अवेलेबल असतो. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला चांगला लिंबू घ्यायचा आहे असं नाही, तुमच्या घरामध्ये लिंबाचे तुकडे असतील किंवा खराब झालेला लिंबू असेल तर ते देखील तुम्ही इथे वापरू शकता. आता आपल्याला लिंबाचा रस एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि या लिंबाचा रस वापरूनच आपण झुरळे पळवू शकतो. आता हा लिंबाचा रस काय करायचा आहे की ज्यावेळेस आपण फरशी पुसतो, फरशी पुसण्यासाठी पाणी घेतो, त्या पाण्यामध्ये हा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. आता अर्ध्या बकेटमध्ये आपल्याला तीन चमचे लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्याने पूर्ण फरशी घरातली आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. दिवसातून दोन वेळा फरशी पुसून घ्या. फक्त लिंबाचा रस वापरून तुम्ही ही झुरळे पळवू शकता. यामध्ये दुसरं काही सुद्धा वापरायची गरज लागत नाही. आणि तुम्ही म्हणाल की कानाकोपऱ्यामध्ये कसं घालवायचं, तर कानाकोपऱ्यामध्ये घालवण्यासाठी इथं मी स्प्रे बॉटल घेतलेली आहे आणि स्प्रे बॉटलमध्ये पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये दोन चमचे लिंबाचा रस टाकायचा आणि हे सगळीकडे म्हणजे जे खाचा कोपरा आहेत त्यामध्ये आपल्याला दोन वेळा हे फवारणी करून घ्यायची आहेत. सलग तुम्ही जर आठ दिवस हा उपाय केला ना, घरातलं एक ना एक झुरळ पळून जातं आणि पुन्हा तुम्हाला झुरळ बघायला सुद्धा भेटणार नाही. तर अतिशय उपायकारक उपाय आहे हा, नक्कीच एकदा ट्राय करून पहा, फार फायदेशीर आहे. कोणताही एक रुपया खर्च न करता तुम्ही हा उपाय करू शकता. आता असाच आणखीन एक सोपा उपाय पाहूयात आपण. तर दुसरा उपाय बनवण्यासाठी इथे मी बोरिक पावडर घेतलेली आहे, जी पावडर आपण कॅरम खेळताना वापरतो किंवा कडधान्य स्टोअर करताना वापरतो, ती पावडर घ्यायची आहे. वीस रुपयाचा हा पॅकेट आहे आणि ही पावडर घेतल्यानंतर यामधून एक चमचा पावडर काढून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला दुसरं काही सुद्धा मिक्स करायचं नाही. ही पावडर आहे ना ती रात्रीच्या वेळेस आपल्याला स्वयंपाकघरात सगळीकडे पसरवून ठेवायची आहे. जिथे जिथे झुरळे येतात ना तिथे फक्त आपल्याला ही पावडर टाकून घ्यायची आहे. कानाकोपऱ्यामध्ये, खाचामध्ये ही पावडर टाकून घ्यायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ पाण्याने ही पावडर पुसून घ्यायची, फरशी पुसून घ्यायची. तुम्ही बघू शकता, फक्त तुम्ही चार दिवस हा उपाय केला ना तुमच्या घरातली सगळी झुरळ निघून जातात. फक्त ही पावडर आपल्याला रात्रीच्या वेळेस टाकून घ्यायची आहे आणि लाईट ऑफ बंद करायचे आहेत, ऑफ करायचे आहेत. तर मार्केटमधले भरपूर सारे महागडे प्रोडक्ट आपण वापरले तरीही झुरळे जाण्याचं नाव घेत नाहीत. तर तुम्ही हे दोन घरगुती कमी खर्चाचे उपाय करून नक्कीच पहा आणि फरक पडल्यास कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.